समुद्र हा अनिश्चित घटनांनी भरलेला आहे, कारण समुद्रात अशा अशा गोष्टी आहेत ज्याची कल्पना सुद्धा कधी करू शकत नाही. समुद्रातील असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही एका तरुणाला खवळलेल्या समुद्रात बोटिंग करताना पाहू शकता. हा तरुण अक्षरशः लाटांना चिरत पुढे जातो. तो ज्या पद्धतीनं बोट चालवतोय त्यावरून तो किती अनुभवी स्विमर आहे हे आपल्याला समजतं. मात्र त्याच वेळी एक धक्कादायक घटना घडली. पाठीमागून एक भला मोठा whale मासा आला आणि त्यानं एका झटक्यात या तरुणाला गिळून टाकलं. होय, एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. पण माशाच्या पोटात गेल्यावर मात्र या तरुणाचं पुढे काय झालं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मरता मरता वाचला किंवा मृत्यूच्या जबड्यातून परत आला असं आपण सतत ऐकत असतो, पण असं काही खरंच घडलं एका तरुणासोबत, जाणून घेऊयात तेच सविस्तर. Whale आणि शार्क सारखे अनेक महाकाय प्राणी समुद्रात आढळतात. त्यापैकी humpback whale हा शांत प्राणी मानला जातो. अशा परिस्थितीत महाकाय व्हेलमुळे समुद्रात प्रवास करणाऱ्या लोकांना समस्यांना सामोरं जावं लागतं. अशा घटना क्वचितच ऐकायला मिळतात. जर कोणी समुद्रात लहान बोटीनं प्रवास करत असेल तर त्याला विशेष खबरदारी घेण्याचा सल्ला देण्यात येतो, कारण humpback व्हेलच्या एका उडीमुळे छोटी बोट पलटी होण्याचा धोका असतो. समुद्रातील जैवविविधता आपल्या सगळ्यांनाच थक्क करणारी आहे. विशाल समुद्रात मुंगीच्या आकारा एवढे जीव तसेच थेट पन्नास टनांपर्यंतचे देवमासे सुद्धा असतात, हे आपल्याला माहीतच आहे. देवमासा हा समुद्रातील सर्वात मोठा मासा असल्याचं सांगितलं जातं, त्यामुळे त्याला पाहण्याची अनेकांना उत्सुकता असते. जमिनीवरील प्राण्यांप्रमाणे समुद्रामध्येही प्रत्येक जलचर जीव हा ठराविक भागांमध्ये आढळतो. वास्तव्याच्या ठिकाणी हस्तक्षेप केल्यानं तो जीव समोरच्या जीवावर बचावाच्या दृष्टीनं हल्ला करतो. देवमाशांच्या बाबतीत सुद्धा असंच आहे. देवमासा सहजासहजी माणसांना त्रास देत नाही, पण अनेकदा देवमाशानं माणसांवर हल्ला केल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. जगातील सर्वात मोठा प्राणी असलेल्या whale माशाचं खोल समुद्रामध्ये निर्विवाद राज्य असतं. या whale माशांच्या तडाख्यामुळे अनेकदा छोट्या होड्या बोटीही उलटतात. त्यात एखादा माणूस हा महाकाय व्हेलच्या तावडीत सापडला तर त्याचा मृत्यू हा निश्चितच असतो. अशा whale माशाच्या तावडीतून कुणी सुटला तर तो चमत्कारच. अशीच आश्चर्यकारक घटना Chile देशातील पटगोनिया येथे घडली आहे. येथे समुद्रात पोहत असलेल्या तरुणाला एका whale माशानं गिळलं, मात्र आश्चर्यकारकरित्या तो मृत्यूच्या दाढेतून परत आला. ही घटना मागच्या आठवड्यात आठ फेब्रुवारी रोजी घडली. कधी कधी अत्यंत अनपेक्षित घटना घडत असतात. माणसाच्या आयुष्याची दोरी बळकट असेल तर अशा धक्कादायक आणि जीवावरच्या प्रसंगातूनही माणूस सहज सलामत बाहेर पडतो, हे यावरून सिद्ध होतं. Chile च्या पॅटागोनियन किनाऱ्यावरील मँगलेन सामुद्रधुनीत आठ फेब्रुवारी रोजी थरकाप उडवणारी घटना घडली. एड्रियन सिमांकास या तेवीस वर्षीय तरुणाला बोट सफारीचा आनंद घेताना महाकाय humpback whale माशानं गिळलं.
या घटनेचा थरार एड्रियनच्या वडिलांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला, जे दुसऱ्या एका बोटीतून प्रवास करत होते. मात्र काही वेळानं माशानं उलटी केली आणि एड्रियन त्याच्या पोटातून बोटीसह बाहेर आला. विशेष म्हणजे तरुणाला कुठलीही दुखापत झाली नाही. व्हेल माशाच्या तोंडातून बाहेर आलेल्या एड्रियननं एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्यात तो म्हणाला, मॅगलन समुद्रधुनीतील सॅन इसिद्रो लाईट हाऊस जवळ मी आणि माझे वडील डेल सिमांकस kayaking करत होतो. त्यावेळी माझ्या पाठीवर काहीतरी आदळल्यासारखं मला जाणवलं. माझ्या भोवती काहीतरी गडद निळी व पांढऱ्या रंगाची वस्तू होती आणि एक चिकट पदार्थ माझ्या चेहऱ्याला स्पर्श करत होता. माझ्या अंगात असलेले लाईफ जॅकेट वर खेचलं गेलं. मी माझे डोळे बंद केले आणि पुन्हा उघडले तेव्हा मला जाणवलं की मी व्हेल माशाच्या तोंडात आहे. काही वेळानंतर मी माशाच्या तोंडातून बाहेर पडलो, परंतु मला कोणतीही इजा झाली नाही. आता एका भल्या मोठ्या माशानं त्याला गिळण्याचं एक कारण म्हणजे न्यू हॅम्पशायरमधील Blue Ocean Society for Marine कॉन्झर्वेशनच्या सहसंस्थापक आणि संशोधक संचालक डायना शुल्टे यांनी the New York टाइम्सला सांगितलं आहे की humpback whale बहुतेकदा लहान मासे किंवा क्रिल खाण्यासाठी तोंड उघडून ठेवतात आणि कधी कधी ते पाण्याच्या पृष्ठभागावरही येतात. ढगाळ हवामान आणि शिकारीच्या एकाग्रतेत मग्न असल्यामुळे कदाचित या व्हेलला बोटीवर बसलेली व्यक्ती दिसली नसेल. शुल्टे यांच्या मते humpback whale प्रामुख्यानं त्यांच्या श्रवणशक्तीवर अवलंबून असतात. समुद्रात फिरणारी लहान जहाजं किंवा बोटींचा आवाज खूपच कमी असतो, त्यामुळे आपण एका बोटीला गिळतो आहोत याची कल्पना हंपबॅकला नसावी. पोटात भक्ष्य गेल्यानंतर व्हेलला त्याचं पचन करणं कठीण झालं असेल, म्हणूनच त्यानं उलटी केली आणि बोटीसह तो तरुण सुखरूपपणे बाहेर आला. मुळात humpback whale मासा माणसाला गिळू शकतो का? जर तसं असेल तर हा तरुण व्हेल माशाच्या तोंडातून एवढ्या सहजरित्या कसा काय बाहेर येऊ शकला? कारण बॅलिन व्हेल आणि दात असलेले व्हेल हे दोन्ही मासे माणसांना गिळू शकत नाहीत, कारण त्यांचं तोंड मोठं असलं तरी त्यांचा घसा खूपच लहान असतो. उदाहरण द्यायचं झाल्यास humpback व्हेलच्या घशाचा आकार हा मानवी मुठीच्या आकाराचा असतो. दात असलेल्या व्हेल माशांची अन्ननलिका बॅलिन व्हेलपेक्षा मोठी असते, तरीही ते पूर्ण मानवी शरीर गिळू शकत नाहीत. काही मासे याला अपवाद आहेत, जसं की स्पर्म व्हेल हा दात असलेल्या व्हेल माशांपैकी सर्वात मोठा प्राणी आहे. स्पर्म व्हेलच्या शरीराचा आकार सोळा ते अठरा मीटर लांब आणि वजन हे पंचेचाळीस ते सत्तावन्न टनांपर्यंत असू शकतं. या माशांच्या घशाचा आकार इतका मोठा असतो की ते मासे एखाद्या व्यक्तीला सहज गिळू शकतात. परंतु नॅशनल जिओग्राफिकच्या अहवालानुसार स्पर्म व्हेलनं माणसाला गिळणं ही एक दुर्मिळ गोष्ट आहे, कारण या माशांचा मानवाशी सहजासहजी संपर्कच येत नाही, कारण ते खोल समुद्रात असतात. उसळत्या लाटांचं चित्रीकरण करता यावं म्हणून डॅल यांनी त्यांच्या कयाकच्या मागच्या बाजूला एक कॅमेरा बसवला होता. या कॅमेरानंच त्यांच्या मुलावर बेतलेल्या विलक्षण आणि थक्क करणाऱ्या प्रसंगाचा क्षण टिपला. या घटनेनंतर सुद्धा अँड्रियननं सांगितलं की मी समुद्रात kayaking करीत असताना अचानक माझ्या चेहऱ्याला मला चिकट पदार्थ असल्याचं जाणवलं.
मी मागे पाहिलं तर गडद निळा व सफेद रंग दिसला. मी पाण्याखाली खेचला जाण्यापूर्वीच मला जाणवलं की मी व्हेलच्या जबड्यात अर्थातच मृत्युमुखातच जात आहे. मात्र सुदैवानं थोड्याच वेळानं मी पुन्हा एकदा समुद्रात आलो. इतकं होऊनही तो आपण पुन्हा एकदा kayaking साठी जाणार आहे असं सांगतो. अगदी थोडक्यात बचावलेल्या या तरुणाच्या धाडसाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हालाही अशा प्रकारचे ॲडव्हेंचर्स करायला आवडतात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.